जय श्रीराम. अ, मंचर भिमाशंकर रोड, अ, पळसटिका घोडेगावजवळ अनाथ निराधार मुलांचं संगोपन केंद्र गेली बारा वर्षापासून या ठिकाणी मी आणि माझी पत्नी अ, परमेश्वराच्या कृपेनं आणि समाजातल्या जे काही दानशूर व्यक्तिमत्व आहेत त्यांच्या सहकार्याने या ठिकाणी आम्ही चालवत आहोत. या ठिकाणची मुलं अ, पळ आंबेगाव असत त्या ठिकाणी पहिली ते चौथीपर्यंत शिक्षण घेण्यासाठी या ठिकाणी जात होती आणि तेथील शिक्षकांनी सुरुवातीला दोन हजार वीसमध्ये एका मुलाचे पैसे चोरीला गेले म्हणून म्हणजे हरवले, तर त्यावेळेस त्या की- बाकीची मुलं नाही पण आश्रमातली जी मुलं आहेत त्याच मुलांना दुकानदारांकडे गावात नेलं, अ, त्याला खरं खोटं केलं. त्यानंतर शाळेमध्ये आल्याच्यानंतर परिपाठामध्ये त्यांना छड्या दिल्या आ- आणि अशा प्रकारचं त्यांनी हे केल्यानंतर मी त्याची त्या त्यावेळेस वेळेस मी तक्रार करणार होतो, परंतु तिथील सरपंच जे होते अ, अ, माननीय निलेश घोलप साहेब, तर त्यावेळेस त्यांना ही घटना मी सांगितली की साहेब असं असं झालं आहे. तर त्यावेळेस त्यांनी मला अ, शाळेमध्ये नेलं आणि ऑफिसमध्ये गेल्यानंतर त्या शिक्षकांना बोलून घेतलं. त्या शिक्षकांनी झालेला प्रकार कबूल केला आणि त्यावेळेस मी तक्रार अर्ज देऊ नये म्हणून त्यांनी मला त्यावेळेस माझ्याकडं लेखी दिलेलं आहे त्यांच्या लेटर पॅडवर. तर सर, आम्ही मुलांना गावामध्ये दुकानदारांकडे फिरवलं, त्यांच्यावर चोरीचा आळ घेतला, अ, त्याबद्दल क्षमा असावी, परिपाठामध्ये छड्या दिल्या, तर असा प्रकार काही पुन्हा होणार नाही असं मला त्यावेळेस त्यांनी लिहून दिलं होतं. त्यानंतर काय झालं का दोन हजार तेवीस चोवीसपर्यंत अधूनमधून अ, मुलांना ही आश्रमातली मुलं, ही गावातली मुलं, हे आश्रमातल्या पोरांना इकडे अरे आश्रमातल्या पोरांना बसवरे, म्हणजे असे एक काय आलं एक अशी हीनतेची वागणूक ती मुलांना द्यायला लागली. पण काय होतं, वारंवार संघर्ष केल्याच्यानंतर किंवा वारंवार आपण त्या ठिकाणी तक्रार घेऊन गेल्यानंतर उगाच आपलं काय सर तुम्ही दरवेळेस आले काय ना काय तक्रार असतात म्हणून या आणि मुलांवर त्याचे काही परिणाम व्हायला नको, शिक्षकांनी दुर्लक्ष व्हायला नको म्हणून मी आपल्या लेकरांना सांगायचं, बाळांनो तुम्ही जर एक काम करा, जाऊ द्या, शिक्षक आहेत ते तुम्हाला चांगल्यासाठी तुम्हाला सांगतात, म्हणजे असं काय एक करून मी आपलं त्या त्या मुलांवर कुठेतरी दुर्लक्ष व्हायला नको म्हणून या गोष्टी मी टाळायचा प्रयत्न केला. परंतु काय झालं का दोन हजार चोवीसमध्ये एप्रिल महिन्यामध्ये का इतका म्हणजे मा परत तोच प्रकार प दोन हजार वीसमध्ये झालेली जी घटना आहे ती घटना परत त्याची पुनरावृत्ती झाली. का एका मुलीचे आराध्या नावाची मुलगी होती, त्या मुलीचे दहा रुपये हरवले. दहा रुपये हरवल्यानंतर तिने शिक्षकांना सांगितलं. पर ते झालं का गावातली मुलं नाही पण ही आश्रमातली जी बालगृहातली मुलं आहेत ह्याच मुलांना घेऊन हे शिक्षक गावामध्ये दोन चार दुकानदाराकडे घेऊन गेले आणि मुलांना खरं खोटं कर तिथं त्या ठिकाणी करून घेतलं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्यावेळेस मुलांना घेऊन आल्याच्यानंतर त्यांना छड्या देण्यात आल्या आणि छड्या दिल्याच्या नंतर मग त्या मुलींनी जाता जाता संध्याकाळी शाळा सोडायच्या अगोदर सांगितलं का मॅडम माझे पैसे माझे दहा रुपये माझ्या डब्यामध्ये सापडले. पहा म्हणजे ही घटना पैसे डब्यात सापडली पण ह्या लेकरांना का आज यांची समाजामध्ये तसं पाहिजे ते का अशी ओळख करून द्यायला नाही पाहिजे. आज ही जी लेकरं आहेत आज ही समाजामध्ये भविष्यामध्ये कोणी डॉक्टर आहे, कोणी इंजिनियर आहे, म्हणजे असं काहीतरी कोणी बनणार आहे.
पंतप्रधान बनू शकतो, मुख्यमंत्री बनू शकतो, एक शिक्षक बनू शकतो, वकील बनू शकतो. आणि जर त्यांना जर ह्या अशा बालवयामध्ये बालमानावर जर त्यांच्या अशा प्रकारे जर विपरीत प-, जर त्यांच्यावर जर संस्कार होत असतील, त्यांना ह्या अशा गोष्टीला जर सामोरं जावं लागत असेल, जर त्यांचं मानसिक खचीकरण झालं आणि त्यांचा जर या शैक्षणिक याच्या बुद्धिमत्तेवर जर काही परिणाम झाला आणि त्यांचं भविष्याचं जर वाटोळं झालं तर याला जबाबदार कोण? त्यानंतर त्या त्या घटनेकडे सुद्धा मुलांनी सांगितल्यानंतर मी जरा शांत बसलो. पण त्यानंतर मला मुलांनी सांगितलं का सर, आमच्याकडून वारंवार तिथले शिक्षक लोक गावातल्या मुलांकडून नाही पण आमच्याच मुला आमच्याकडूनच त्या ठिकाणी आम्हाला संडास साफ करून घेतलं जातं. अक्षरशः मुलांनी त्यावेळेस त्या ठिकाणी त्यांना खराटा, सुपली, जे काही पावडर आहे ती पावडर दिली गेली. तुम्हाला सांगतो, मुलांकडून संडास साफ करून घेतलं. त्या मुलांनी अक्षरशः संडासच्या भांड्यातले जे काही तुंबलेले खडे कागद आहेत ती कागदसुद्धा मुलांना काढायला लावली. म्हणजे हा एवढा मानवतेला ग-, काळीमा फासणारा हा जो काही घृणास्पद प्रकार आहे हा जो काही घडला त्याचं मला अतिशय वा-, वा-, वाईट वाटलं. आणि त्यानंतर मी तुम्हाला सांगतो, गेले आठ महिने झाले या गोष्टीचा मी पाठपुरावा करतोय. अनेक वेळा मी तक्रार अर्ज दिल्या, माझ्या तक्रार अर्जाचं बाकी कुणीच दखल घेतलेली नाही आणि घेतली गेली नव्हती आठ महिन्याच्या काळामध्ये. मी जो, अ, इथल्या स्थानिकपासून तर म बाल हक्क संरक्षण आयोग, जिल्हा महिला बाल कल्याण आयुक्त साहेब, जिल्हाधिकारी, शिक्षणाधिकारी सगळ्यांना मी पत्रव्यवहार केलेत. माझ्याकडे पुरावे आहेत, त्याचे सगळे रजिस्टर केलेत, पण कुणीच याला मला म-, या लेकरांसाठी मला कु-, कुणी न्याय दिलेला नाही आहे. आणि याबाबत मला म्हणजे मी वैतागलो होतो का का रे बापले हे लेकरांना असं घडून सुद्धा काय भानगड आहे का, ही अधिकारी लोक का लेकरांना न्याय देत नाही. शेवटी मी नाविलाजानं मा सात चार ते पाच दिवसाच्या पूर्वी, अ, जिल्हा न्याय प्राधिकरण समिती पुण्याचे, अ, एस एस पाटील मॅडम आहेत, तर त्या पाटील मॅडमला समक्ष भेटलो, त्यांना झालेली घटना सांगितली. सांगितल्यानंतर त्यांनी मा-, मला सांगितलं, पांढरे सर तुम्ही एक काम करा, लेखी अर्ज द्या. आणि मी तो अर्ज त्या ठिकाणी मी त्यांना दिला. आणि अर्ज दिल्याच्यानंतर त्यांनी काय संपर्क साधला असेल किंवा काय त्यांच्या दृष्टीने ती काही पुढील त्यांनी जी काही कारवाई केली असेल, कार्यवाही केली असेल त्या पद्धतीने झाली. आणि त्यानंतर मला घोडेगाव पोलीस स्टेशन या ठिकाणी बोलवण्यात आलं आणि मला सांगितलं की पांढरे सर तुमचा जो काही, अ, गु-, अ, तक्रार आहे ती दाखल करा. तर ही जी काय तक्रार दाखल केली ही केवळ या लेकरांवर झालेल्या अन्यायाबाबत जो काही म्हणजे अतिशय जी काय घटना आली ती अतिशय म्हणजे एकदम मुलांच्या करिअरच्या दृष्टीने विचार केला तर चांगली झालेली नाही आहे. तर मी गाठ ती तक्रार दिली. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही तक्रार देत असताना जे काही इतर जे काही स-, शिक्षक संघटना आहेत, जे काही शिक्षक लोक आहेत, तर त्या शिक्षक लोकांना काय जे त्यांची नाराजी होण्याची श-, म्हणजे शक्यता आहे, कारण पेपरला याबाबतची बातमी आली का शिक्षकांविरुद्ध गुन्हा झाला. पण एक लक्षात ठेवा का एखाद्या, एखाद्या समजा कोणत्याही गोष्टीबाबत एखाद्या, अ, एखाद्याचं नाव येतं आणि बाकीच्यांचं स-, ते त्यांना वाटतं का आपली बदनाम होती. तर मी माझ्या तमाम इतर जे काही शिक्षक बांधव आहेत, आज पहा माझी ब-, स्वतःची पत्नी ती सुद्धा शिक्षक आहे, मी सुद्धा तेरा वर्ष शिक्षक म्हणून काम केले, मला घडवणारा तो शिक्षक होता. आणि श-, शिक्षकांविषयी गुरुजनांविषयी मला आदर आपुलकी आहे, शंभर टक्के आपुलकी आहे. मी हे प्रकरण करत असताना शिक्षकांविरुद्ध करायचं म्हणून केलेलं नाही आहे. तर जे काही हे माणसामधली जी काही विकृती, तर ह्या विकृतीला कुठेतरी आळा बसावा. भविष्यामध्ये जे काही इतर शाळा असतील किंवा आजूबाजूचे जे काही असतील, हायस्कूल असतील, त्या ठिकाणी अशा गरीब लेकरांना कोणत्याही प्रकारची अशी वागणूक त्या लोकांनी द्यायला नाही पाहिजे, म्हणून मी तक्रार करण्यासाठी पाठपुरावा केला. जर या प्रकरणी जर कोणाचं शिक्षक बांधवांचं इतर कोणाचं जर माझं म्हणजे मन दुखावलं असेल त्याबद्दल मी त्यांची दिलगिरी व्यक्त करतो. आणि तसंच जे काय या ठिकाणी माझं एक असं आव्हान आहे आता का शासनानं काय करायला पाहिजे का हे जे काय असे हायस्कूल आहेत किंवा शाळा आहेत, शाळेमध्ये जिल्हा परिषद शाळेमध्ये शिपाई नाही, तर या श शाळेमध्ये शिपाई नेमले जावेत का जेणेकरून मुलांना जी काही कामं करावं लागतात, झाडून घेणं, वर्ग स्वच्छता करणं किंवा बाकीची कामं, तर ती कामं क मुलांकडून होणार नाहीत. त्यासाठी जिल्हा परिषदचे जे काय शिक्षणाधिकारी असतील त्यांनी या कामी लक्ष घालावं आणि एक त्या ठिकाणी कायमस्वरूपी एक सकाळपासून संध्याकाळपर्यंतचा एक त्या ठिकाणी शिपाई नेमण्यात यावा असं मी नम्रपूर्वक आवाहन करतो. आणि ह्या लेकरांना न्याय मिळणे कामी मी पाठपुरावा माझा सातत्याने चालू राहील. केवळ माझा जो काही लढा आहे तो शिक्षकांविरुद्ध नाही, तर माणसातली जी काही विकृती आहे त्या विकृतीला मुक्ती त्या विकृतीविरुद्ध माझा लढा आहे. परत एकदा कोणाचं जर शिक्षक बांधवांचं जर कोणाचं मन दुखलं तर त्यांचं सर्वांचं मी या ठिकाणी दिलगिरी दिलगिरी व्यक्त करतो आणि मी माझ्या लेकरांसाठी पुढील कामामध्ये न्याय मिळण्यासाठी मी कटिबद्ध राहील अशी मी
म्हणजे आवाज येईल का?
हे करतो, म्हणजे ग्वाही देतो. धन्यवाद.
देश स्वतंत्र झाला, अनेकांनी जातीवादी सं जातीवादी विचाराच्या विरुद्ध लढा दिला. महात्मा गांधी, लोकमान्य टिळक असतील, विनोबा भावे असतील, गांधी नेहरू यांनी सगळी काय अशा प्रकारची प्रकरणं करून आपल्या देशामध्ये मानवता निर्माण करण्याचा प्रयत्न केला. साधू संतांनी देखील हे सारं मान्य केलं, ऋषीमुनींना मान्य केलं. परंतु बाळांनो, तुम्हाला सांगतो, तुम्ही आता जे बोललात ते सगळं मानवतेच्या विरुद्धात आहे. ही मानवता अक्षरशः आज तिला आपण तिचा गळा दाबण्याचा काम करतोय. आमच्यातली भले भले श्रीमंत आज सुद्धा मात्र या जातीपाताच्या गोष्टी पाळतात. समाज आज कोणत्या दिशेने चालला आहे हे त्यांना कळत नाही. आणि आज मुलांना तुम्ही जे सांगितलं, तुम्हाला जो तुमच्यावर जो अन्याय झाला ना, ते ऐकल्यानंतर माझंसुद्धा अंतःकरण भरून आलं. ही मुलं आहेत, कोणत्या जाती धर्माची आहेत ते मला माहीत नाही, कारण जाती धर्म आम्ही पाळत नाही. या आश्रमामध्ये असणारी सर्व मुलं एकाच जातीची आहेत, एकाच धर्माची आहेत असा विचार आम्ही करतो. आणि असं असताना देखील या शाळेमध्ये असणाऱ्या विद्यार्थ्यांनी, या शाळेमध्ये जिथे तुम्ही जाता त्या शाळेतल्या शिक्षकांनी तुमच्यावर जो फार मोठा अन्याय केलेला आहे ना, तो कधीसुद्धा भरून निघणारा नाही. तुमच्यामध्ये पक्षपाती विचार मांडला केला, तुम्हाला कमी लेखलं, तुम्हाला झाडून संपूर्ण संडास साफ करण्यासाठी प्रवृत्त केलं आणि हे तुम्ही केलं नाही ना तरीसुद्धा मात्र तुम्हाला छड्या देण्याचं काम त्यांनी आजपर्यंत केलं.
म्हणजे ही गुलामगिरी या देशामध्ये इंग्रजांच्या काळाची आजसुद्धा सुरू झालेली आहे असं मला वाटतं. तेव्हा बाळांनो, तुम्ही निश्चिंत राहा. या गोष्टीचा विचार आम्ही भल्या भल्या ठिकाणी जाऊनसुद्धा करणार आहोत. तुमच्यासाठी आम्ही न्याय मागणार आहोत आणि तुम्हाला चांगली वागणूक मिळणं म्हणजेच खऱ्या अर्थानं शिक्षण आहे, हे मला पटतं, आम्हाला पटतं. परंतु ह्या लोकांनी तुमच्यावर जो अन्याय केला त्याचा सूड घेतल्याशिवाय आम्ही राहणार नाही. हं? आणि काशीचं पाणी रामेश्वरावरून आणत असताना तहानलेल्या गाढवाच्या मुखात एकनाथानं मध्येच म्हणजे पाणी टाकून देऊन टाकलं. म्हणजे हा जनावरांवर प्रेम करण्याचा साधू संतांचा उच्चार एवढ्या उच्च कोटीचा होता. त्या पार्श्वभूमीवर आजचा सुधारलेला माणूस आपण जो म्हणतो तो ह्या जातीपातीचे विचार या गा शाळेमध्ये आणतो, मुलांना वाटण तशा प्रकारे वागवतो, त्यांना भंग्याची कामं करण्यासाठी प्रवृत्त करतो.
हं.
हा जातीपातीचा विचार निश्चितच या देशाला अंधकारामध्ये नेईल असं मला वाटतं. बरोबर आहे का नाही?
नाही बरोबर.